मोखाडामध्ये ईद मिलाई जल्लोषात साजरा, कमिटीकडून रुग्णांना फळं बिस्किटे वाटप. इस्लाम धर्माचे प्रसिद्ध हजरत मुहम्मद पैगंबर यांचा जन्मोत्सव निमित्त मोखाडा शहरात लहान मुलांचे तथा शहरातील मुस्लिम नागरिकांनी मिरवणूक काढून जल्लोषात सण साजरा केला. शहरातील मुस्लिम बहुल भागात समाज बांधवांकडून आपापल्या परिसरात घरे, दुकानांवर सजावट करण्यात आली होती. त्यामुळे मोहल्ल्याचे रूप पालटल्याचे चित्र दिसत होते. दरम्यान दुपारी बालकांसह मोठेही सुन्नी जामा मस्जिदपासून ST बस स्टँडपर्यंत असा जुलूस काढत कशिदा गायन करत ईद मिलाई सण उत्सवात साजरा करण्यात आला. दरम्यान जश्ने ईद मिलाई कमिटीने मोखाडा ग्रामीण रुग्णालयात 100 रुग्णांना फळे व बिस्किटे वाटप केली. जश्ने ईद मिलाई कमिटी, सुन्नी जामा मस्जिद ट्रस्ट यांच्या हस्ते फळ, बिस्किटे, ORS वाटप केले. तसेच सायंकाळी लंगरचे आयोजन करण्यात आले होते. बुधवार ईद मिलाई निमित्त सुन्नी जामा मस्जिद परिसरात युवा वर्गाकडून सजावट करण्यात आली होती. हा महोत्सव शहरभर चौका चौकात रोषणाई व झेंडे लावून साजरा करण्यात आला. यावेळी सर्व पक्षीय नेते, पोलीस प्रशासन यांनी उत्तम बंदोबस्त ठेवण्यात आले होते व शांतताप्रिय हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. सण उत्साहात साजरा झाला. सुन्नी जामा मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष हाजी गुलाब मनियार, जश्ने ईद मिलाई कमिटीचे अध्यक्ष जमशीद शेख, जश्ने ईद मिलाई कमिटीचे कार्याध्यक्ष हाजी आरिफ शेख, जश्ने ईद मिलाई कमिटीचे कार्याध्यक्ष समीर मनियार यांनी विशेष मेहनत घेतली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सौरभ कांबडी यांनी.